किनगाव जटू येथील तलाठीच्या वागणुकीविरोधात तहसीलदारांकडे तक्रार. किनगाव जट्टू येथील तलाठी यशवंत घरजाळे यांच्या मनमानी कारभार आणि उद्धट वागणुकीविरोधात आज तहसीलदार लोणार यांच्याकडे लेखी तक्रार अर्ज सादर करण्यात आले. ही तक्रार राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघटनेचे तालुका सचिव सय्यद जहीर सय्यद नशीर यांनी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की शेतरस्त्यांच्या पाहणी संदर्भात तलाठी घरजाळे यांना विचारणा केली असता त्यांनी जबाबदारी नाकारत उद्धट भाषेत बोलणे केले. सरकारी अधिकारी पत्रकाराशीच अशा पद्धतीने बोलत असतील तर सर्वसामान्य नागरिकांशी त्यांची वागणूक कशी असेल असा सवालही तक्रारदारांनी उपस्थित केला. सदर प्रकरणाचा पुरावा म्हणून अर्जदारांकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग उपलब्ध असल्याचे नमूद केले आहे. तसेच तलाठी आपल्यावर सोपवलेली कामे न पाडता नागरिकांशी गैरवर्तन करतात असा थेट आरोपही करण्यात आला. या संदर्भात तहसीलदारांनी तातडीने चौकशी करून संबंधित तलाठीवर योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. CT India News न्यूजसाठी लोणारवरून प्रतिनिधी फिरोज खान पठाण.
तुम्हाला पांधन रस्ता दाखवतो शेत
पांधन रस्ते एका साईडनं बघायची एका गावाकडून.
म्हणजे? म्हणजे?
काय होतं पांधन रस्त्याचा काय विषय?
पांधन रस्ता आहे पण ते खराब आहे ते तुम्हाला सर्वेसाठी बोल मग कसं दाखवतं
हा. खराबवाला नाही दाखवायचा इथे. ऍक्च्युअल आपल्याला ते पांधन रस्ते अं, याच्यावर नोंदवायचे.
काय?
अं, सातबाऱ्यावर.
हां.
खराब रस्ते ते दुरुस्त नाही करायचे.
नाही.
नाही नाही. ते गलत अं, याच्यावर जाऊ नका.
ते तसं राहू दे. हां. तर आम्हाला सांगा ना तुम्ही आम्हाला माहीत नाही तुम्ही आम्हाला
मग काल ग्रामपंचायत मध्ये तेच तर होतं की.
मग तर काल ग्रामपंचायतमध्ये तर आ- आ- गावात कोणालाच माहीत नाही ठराविक लोकांनाच माहीत होते का सभा आहे म्हणून.
आता ते आता सभा माझी नाही ना काम सभा घ्यायचं अं, ह्याचं ग- ग्रामसेवकाचं काम आहे ना.
हां. तर आम्हाला तुम्ही असं सरळ रस्ता दाखवला तर आम्ही ते का मार्ग पाहू.
ग्रामसभा घ्यायनं माझं काम नाही ना. हा त्याच्यात असं
तुम्ही आम्हाला सरळ बोलूनच नाही राहिले. तुम्हाला पहिले मी विचारलं तुम्ही काय म्हणता?
काय म्हणलं?
का म्हणजे पाणी चालू आहे पहिले तर फोनच नाही उचलला.
कुठं गाडीवर फोन उचलीत नाही मी.
बरं नाही उचलला ठीक आहे. इथं बी आलं तर कोण बोलतं म्हणजे तुम्हाला ॲक्च्युली नाव स- हा तेच ना नाव सांगून तुम्ही नाही नाही मला हे म्हणायचं हां.
हा विचारावं लागेल ना वि- विचारावं लागेल ना तुम्ही इथं ऐका ना ऐका ना एवढं मला दाबून बोलायचं काम नाही ना.
तुम्हाला दाबून नाही बोलू राहिलं काय बोलू राहिलं मी? काय दाबलं मी तुम्हाला?
इथं कसं आहे कोणाला मुरून भरायचं असलं तर तुम्ही कुठं आहे म्हणून मला विचार सगळ्यात पहिलं.
हां. बरं मी हां ठीक आहे ठीक आहे. हां ठीक आहे आ- ऐका तुम्ही हां एक ऐका एक ऐका पहिले मी काय दाबलं हे सांगा तुम्हाला.
नाही म्हणजे तुम्ही जा- जो आवाज उंच वर करून बोलायला लागले मला.
आवाज काय उंच केला मी?
मी काय तुम्हाला म्हणलं की थेंब चालू झाले हेच बाहेरून आले म्हणजे थेंब चालू झाले.
हां. कोण म्हणतं थेंब चालू आहे? हे सकाळपासून थेंब नाही आणि तुम्ही म्हणता थेंब चालू अजून बी पाहून घ्या तुम्ही थेंब आहे का?
अ बरं झालं हा बोला पुढं काय आता?
हां. पुढं तेच होतं आमचं का बा तुम्हाला आम्हाला सर्वेसाठी न्यायचं होतं पांढऱ्या रस्त्यासाठी.
मग ते पांधन रस्त्याचा सर्वे नाही आहे.
हां. हे तुमचं म्हणणं आहे पांधन रस्त्याचा सर्वे नाही आहे.
कुठं ठेवलं का ते? नाही आहे ना.
हां ठीक.
याचा असं आहे.
हं.